खूप छान, चविष्ट आणि पौष्टिक असा एक पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे सुदामा लाडू. या लाडूला गोविंद लाडू सुद्धा म्हणतात किंवा पंचखाद्य लाडू सुद्धा म्हणतात. खूप छान लागतो, करायला अगदी सोपा आहे. जन्माष्टमीला केला जाणारा, घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासून झटपट होणारा असा हा पदार्थ, तो म्हणजे सुदामा लाडू. खूप छान झाले, तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. नमस्कार, मी poonamkarnik Annapurna kitchen मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण जन्माष्टमीसाठी सुदामा लाडू करतोय. गोविंद लाडू सुद्धा म्हणतात या लाडूला. चला तर मग आपण या लाडूसाठी काय काय साहित्य घेतलंय ते बघून घेऊया. हा लाडू करण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते आधी आपण बघून घेऊया. इथे मी जाड पोहे घेतलेले आहेत, चाळून घेतले. 2 वाटी पोहे आहेत हे. 1 वाटी गूळ घेतलाय, याच वाटीच्या मापाने हे 2 वाटी पोहे घेतलेले आहेत. 1 वाटी तीळ घेतलेत, पांढरे तीळ. 1 वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. अर्धी वाटी हे किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे. 1 वाटी हे डाळ घेतलंय, फुटाण्याची डाळ म्हणतात त्याला, डाळ्या सुद्धा म्हणतात, ती 1 वाटी घेतलेलं आहे. आणि हे काजू बदाम पाव वाटी घेतलेले आहेत आणि अर्धा मोठा चमचा वेलची पावडर आपल्याला लागणार आहे. आता सगळ्यात आधी आपण तुपावर हे काजू आणि बदाम असे लालसर करून घेऊया. थोड्याशा तुपावरच करून घ्यायचे. एका कढईमध्ये आपण 2 चमचे तूप घालूया आधी आणि त्यावर आपण जे काजू बदाम घेतलेत, पाव वाटी घेतलेत आपण, ते आपण असे लालसर करून घेऊया. 10-12 बदाम आहेत आणि 10-12 काजू आहेत, ते आपल्याला या तुपावर मंद गॅसवर लालसर करून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटातच हे काजू बदाम व्यवस्थित लालसर झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आणखीन 1 चमचा तूप गरम करून घेतलं मी आणि त्यावर आता आपण जे पोहे घेतलेत ते आपल्याला भाजून घ्यायचे. पोहे सुद्धा व्यवस्थित आपल्याला लालसर असे करून घ्यायचे. गॅस मंदच आहे, मंद गॅसवर आपल्याला हे लालसर करून घ्यायचे पोहे, अगदी कुरकुरीत होईपर्यंत ते भाजून घ्यायचे. 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि पोहे छान लालसर झाले आणि कुरकुरीत सुद्धा झालेत. आता आपण ते काढून घेऊया आणि तीळ भाजून घेऊया. आता त्याच कढईत आपण तीळ घेतले, तूप वगैरे घेतलं नाही आपण, तीळ आपल्याला असेच भाजायचे. तीळ भाजायला सुद्धा 3 ते 4 मिनिटं लागणार आहेत. मंद गॅसवर आपण हे व्यवस्थित असे गुलाबीसर करून घेऊया. 3 ते 4 मिनिटातच तीळ सुद्धा भाजून झालेत, व्यवस्थित गुलाबीसर झालेले आहेत ते. आता आपण ते काढून घेऊया आणि सुकं खोबरं भाजून घेऊया. त्याच कढईमध्ये आता आपण सुकं खोबरं भाजतोय. सुकं खोबरं अगदी लगेच गुलाबीसर होईल.
अगदी 2 मिनिटातच खोबरं व्यवस्थित आपलं झालेलं आहे, भाजल्या गेलेलं आहे व्यवस्थित. आता आपण ते काढून घेऊया. आपल्याला हे काजू बदाम आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, वाटून घ्यायचे आणि त्यानंतर हे पोहे, सुकं खोबरं, तीळ हे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. त्यातच आपण फुटाण्याची डाळ सुद्धा घालून घेणार आहोत. आधी थोडंसं तूप घालूया आपण. 3 ते 4 चमचे तूप घातलं. तूप घातल्यावर सगळं व्यवस्थित एकजीव करूया आणि नंतर फुटाण्याची डाळ घालूया आपण. आता ही डाळ घालतोय आपण. पुन्हा सगळं एकजीव करायचं आणि हे सगळं आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक असं वाटून घ्यायचंय. काजू बदाम स्वतंत्र वाटायचे आणि हे बाकीचं सगळं मिश्रण एकत्र वाटून घ्यायचं. आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेतलं. पोहे, तीळ, सुकं खोबरं आणि फुटाण्याची डाळ एकत्र वाटून घेतली. त्यातच आता आपण काजू बदाम वाटलेले ते घालूया. ते सुद्धा आपण बारीक असे वाटून घेतले काजू बदाम. आणि आता ही वेलची पूड घालतोय आपण, अर्धा मोठा चमचा घेतली होती. आणि आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. वेलची पूड घातल्यावर पण सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय. आपल्याला अजून थोडंसं तूप घालावं लागणार आहे या मिश्रणामध्ये, थोडंसं कोरडं वाटतंय तर आपण अजून 2 ते 3 चमचे तूप घालून घेतलं आणि पुन्हा सगळं व्यवस्थित एकजीव करूया. आणि आता आपल्याला सगळ्यात शेवटी याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तर गूळ आपल्याला थोडासा कढईमध्ये गरम करून घ्यायचा आहे, पातळ करून घ्यायचा आहे. गूळ वितळला की लगेच आपण यामध्ये घालून घ्यायचा या मिश्रणात आणि त्यानंतर लाडू वळायचे. आता आपण एका कढईमध्ये हा गूळ घेऊया. तर मी इथे 1 वाटी घेतलेला आहे गूळ. आम्हाला जास्त गोड लाडू नाही आवडत, पण तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही 1 वाटी आणि अजून थोडासा म्हणजे साधारण 1.25 वाटी गूळ घेऊ शकता. आता हा गूळ पूर्णपणे वितळला, पातळ झाला की लगेचच आपण त्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे. गूळ जास्त वेळ गॅसवर ठेवायचा नाहीये, गुळाचा पाक करायचा नाही आपल्याला, नाहीतर लाडू कडक होतात. अगदी 1 मिनिटातच हा गूळ आपला पातळ झालेला आहे आणि आता आपण तो आपल्या तयार मिश्रणामध्ये घालून घेऊया लगेचच. या मिश्रणात आपण हा तयार आपला पातळ गूळ घालून घेतोय आणि आता हे व्यवस्थित सगळं एकजीव करूया आपण. गरम आहे त्यामुळे चमच्याने करते, नंतर हाताने करून घेऊया. अशा पद्धतीने हाताने मग थोडंसं थंड झाला गूळ की हाताने सुद्धा व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतर आता आपण याचे गरम असतानाच लाडू वळून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता आपण याचे पटापट लाडू वळवून घ्यायचे. थोडं थोडं मिश्रण घ्यायचे आणि अशा पद्धतीने लाडू आपण वळवून घेऊया.
अगदी असा दाबून दाबून हा लाडू आपल्याला बांधून घ्यायचा आहे आणि असा आपला हा छान गोल असा लाडू तयार झालेला आहे. आपले खूप छान चविष्ट असे सुदामा लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.